चला, झालं तर फायनली मेकअप करून. आणि आता जाऊबाईंचा फोटो, सासूबाईंचा फोटो, आमच्या तिघींचा फोटो, नंतर माझ्या पिल्लूसोबत फोटो आणि मग असं सगळं करून देवासमोर ववसून घेतलं, तुळशीला ओवसलं आणि तिथून पुढं आम्ही सरळ गेलो मंदिरात. तिथं पाय धुतले आणि अशी ग्रँड एंट्री टाईप एंट्री झाली. इथं व्हिडिओ हा माझ्या मुलाने घेतलेला आहे, खूप छोटा आहे पण छान घेतलं, मला आवडलं. आणि तसंच सरळ मग पुढं आतमध्ये मंदिरात गेलो. विठ्ठल रुक्माईची पूजा झाली. विठ्ठल रुक्माई दिसत नाही पण मी दिसते, त्याच्यामुळं काही नाही. आणि जाऊबाईंनी मी अशी पूजा करून घेतली, स्वतःला हळदी कुंकू लावलं, देवाला ववसलं, त्यांनी इकडं मी तिकडं, असं दोन्ही देवांचं सगळं व्यवस्थित करून घेतलं. परत दुसरीकडं तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे, तिथं पण पूजा वगैरे करून घेतली. लास्टला असा एक फोटो घेतला आणि मंदिरातून बाहेर आलो. मग दोघींनी एकमेकींना असं हळदी कुंकू वगैरे केलं. नंतर मग हे काय सीतेचा ववसा, रामाचा ववसा, जन्मजन्मी ववसा हे करून घेतलं. आणि इथं मंदिरात 5 जणींसोबत किंवा जास्त असं काही करावं लागतं. आणि मग मी जास्त बायकांमध्ये जाऊन बसले. माझा स्वभाव थोडा खट्याळ आहे, त्यामुळं बघा कशी हात वगैरे करून बोलते सगळ्यांना आणि तोंड मात्र चालूच आहे, कारण तिळगुळ फार आवडतात मला. तीळ दिसले की आपल्याला मोह आवरत नाही. बघा तोंड अजूनही चालूच आहे. बळच आपलं हळदी कुंकू पटकन लावून घ्यायचं, तीळ दिसल तिथं. तिथून उठले. नंतर इकडे सासूबाईंना हळदी कुंकू नव्हतं लावलं, त्यामुळं परत आले इकडे. पहा कसा चोरून एक सासूबाईंचा मोठा तीळ एक तोंडात टाकला. इकडे इकडे पण पाहिले, कोणी बघते का, कोणी नव्हतं बघितलं. परत दुसरीकडे गेले आणि बघा तोंड आपलं चालूच आहे. भूक लागली होती हो, एकादशी होती ना त्या दिवशी, दिवसभर उपवासच धरायचा होता. आणि असंच आमचं मोठं पिल्लू आमच्या दिदीला त्रास देते, ती पण जवळ येऊन बसली. आणि कसं आई तशी लेकरं, ते बघा ते बघा माझं लेकरू कसं उचलून तीळ खाते, आईसारखंच. नंतर मग परत असंच गप्पा गप्पा गप्पा, नाणींला तीळ दिले, मी घेतले, मी पण परत खाल्ले. आणि तिथून परत दुसरीकडे गेले. बघा तरी पण तोंड चालूच आहे. हे तुम्हाला ऑब्झर्व होणार आहे ना, म्हणून मी म्हणते तुम्ही कमेंट करण्याच्या आधीच मी तुम्हाला सांगते, हो खूप तीळ आवडतात, मी खूप खाल्लेत. बघा कशी मस्करी करते. नंतर स्वामींच्या मंदिरात गेलो, ताट बाहेरच ठेवले. आणि मी जर कुठं वाकत असेल कोणापुढं तर ते फक्त आहेत स्वामी, कुठंच वाकायचं नाही. आणि नंतर तिथं मी ववसा बघितला, मग परत बाहेर गेले, परत ताट आणलं, परत स्वामींना ववसा ठेवला, दर्शन घेतलं आणि मग बाहेर आलो. बाहेर आल्यावर थोडेसे फोटो वगैरे क्लिक केले आणि बाहेर थोडंसं अंतरावर यमाईचं मंदिर आहे, तिथं जाऊन पूजा वगैरे केली. फोटोग्राफर व्यवस्थित नसल्यामुळं असं तसं आमचं शूटिंग कंप्लीट.